मी बसवराज पाटील साहेबांचं आणि शरण पाटील साहेबांचं खूप खूप आभार मानतो आणि अभिनंदन करतो.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
की आज इतक्या रात्री अकरा वाजता दहा हजार शेतकरी ए आयचं तंत्रज्ञान आपल्या जीवनात स्वीकारण्याकरता या ठिकाणी हजर आहेत आणि हे ए आय तंत्रज्ञान शेतकऱ्यांनी स्वीकारलं तर जे काही शेतकऱ्यावर कधी कधी रोगाचे प्रादुर्भाव होतात, मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी कीड येते, शेतकऱ्याच्या शेतीच्या उत्पन्ना ऊसावर कीड येतं किंवा ज्या आपण पीक पाणी करतो त्यावर अडचणी तयार होतात, हवामानाचे त्या ठिकाणी बदल कसे असतील, म्हणजे एकंदरीत शेतकऱ्यावर येणाऱ्या जे दुष्काळी परिस्थिती आहे किंवा अडचणी आहे किंवा अवकाळी पाऊस आहे यामधनं शेतकरी जो भरडला जातो त्या शेतकऱ्याला अलर्ट करणे आणि ए आय तंत्रज्ञानाच्या माध्यमातून नवनवीन विकसित योजना आणून शेतकऱ्यांना दुपटीने उत्पन्न त्यांचं होणे, दाम दुप्पट उत्पन्न मिळणे आणि शेतकऱ्याची प्रोडक्टिव्हिटी वाढवणे याकरता हे जे आधुनिक तंत्रज्ञान या ठिकाणी आणलं गेलं हे खूपच अभिनंदनीय आहे. ए आय तंत्रज्ञान जे शेतकऱ्यांनी आज स्वीकारलं हे महाराष्ट्राचं जी डी पी वाढवणार आहे. ए आय तंत्रज्ञान जे आज स्वीकारलं ते शेतकऱ्यांना प्रचंड मजबूत करणार आहे, शेतकऱ्यावर अवकाळी संकट थांबवणार आहे आणि या ए आय तंत्रज्ञानाने विकसित देशाचा जो संकल्प माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केला, माननीय देवेंद्र फडणवीसजींनी विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला, त्या संकल्पाला साजेसे काम माननीय बसवराजजी आणि शरण शरण पाटलांनी केलं आहे. मी त्यांचं अभिनंदन करण्याकरता इतक्या उशिरा कार्यक्रमाला आलो आहे. मनापासून अभिनंदन करतो आणि महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना विनंती करतो की हे तंत्रज्ञान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता पुढे नेलं पाहिजे, कारण माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी या तंत्रज्ञानाला समोर नेण्याकरता तेरा हजार कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे आणि पुढे हे तंत्रज्ञान जर शेतीमध्ये विकसित झालं तर हा महाराष्ट्र समृद्ध सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.